जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासचे राष्ट्रीय संरक्षक जगद्गुरू श्री रामभद्राचार्य आणि श्री वेदप्रकाशजी कटियार यांच्या सहमतीने श्री पराग रत्नाकर फडणीस यांची राष्ट्रीय महामंत्रीपदी निवड करण्यात आली आहे. म्हटलंय की आम्हाला विश्वास आहे की त्यांचं ज्ञान, अनुभव आणि ऊर्जेचा वापर करत ते न्यासाच्या सिद्धांताचे सत्यनिष्ठेने पालन करतील आणि न्यासाला मजबूती प्रदान करतील, असं म्हणून त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्यात. अशा पद्धतीने श्री शंकर केशव वराडकर, राष्ट्रीय संघटन महामंत्री, श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास समितीने जाहीर केला आहे. सत्यमुख प्रतिनिधी राकेश पुराणी, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.